मातरम, वंदे मातरम. भारत माता की जय.
आज आज या आपल्या पनवेल भारतीय जनता पक्षाच्या केंद्रीय कार्यालयात राज्याचे मुख्यमंत्री सहायता निधीचे प्रमुख सन्माननीय रामेश्वरजी नाईक, आपल्या सर्व लोकनेते रामशेठ ठाकूर साहेब यांच्या शुभ हस्ते आज आपण वैद्यकीय सहाय्यता कक्ष या ठिकाणी स्थापन केलाय. याचा उद्देश साधा आणि सोपा आहे की आपण सर्व भारतीय जनता पक्षाचे प्रमुख कार्यकर्ते आहोत. उरण आणि पनवेल विधानसभेतील कुठलाही पेशंट हा कुठेही, म्हणजे एखाद्या गावामधले आपण प्रमुख आहोत, बूथवरचे प्रमुख आहोत, विभागातले प्रमुख आहोत, तेव्हा जो पेशंट येईल त्याला त्या पेशंटला मिळणारी वैद्यकीय सेवा ही स्वस्तात स्वस्त आणि निशुल्क कशी मिळेल, त्याला राज्य शासनाच्या, केंद्र शासनाच्या सर्व योजनांचा फायदा कसा मिळेल, त्याला हॉस्पिटलमध्ये बेड कसं मिळेल, त्याला ॲम्ब्युलन्स कशी मिळेल, त्याला सर्व सेवा कशा मिळतील, याच्याकरता एक केंद्रीय या ठिकाणी वैद्यकीय कक्षच स्थापन केलाय आपण. आपल्या इथे असलेल्या मोबाईल फोनवर लोकांनी, आपल्या कार्यकर्त्यांनी, प्रमुख कार्यकर्त्यांनी फोन केल्यानंतर ट्वेंटी फोर बाय सेवन मग कुठल्या हॉस्पिटलला कुठली सेवा, एम जी एम हॉस्पिटलला आहे, कुठे एम डी वाय पाटीलला आहे, कुठे सूरज हॉस्पिटलला न्यायचंय किंवा मुंबईत कुठल्या हॉस्पिटलला जायचंय आणि त्याच्याकरता वैद्यकीय सहाय्याकरता काय काय कागदपत्र लागणार आहेत त्याची उपलब्धता करून देणे, त्याची बेड उपलब्ध करून देणे आणि त्या पेशंटला पेशंट बरा होईपर्यंत त्याची सेवा देणं, हेही आपण सेवा कार्य म्हणून आज नवीन वर्षाच्या पहिल्या दिवशी एक जानेवारीला आपण हे सर्व कार्य सुरू करतोय. आणि याच्या उद्घाटन प्रसंगी आपल्याकडे आलेले रामेश्वरजी असतील, आपले सर्वांचे आधारस्तंभ सन्माननीय शेठ असतील, यांच्या शुभ हस्ते आज हा कक्ष सुरू होतोय. रामेश्वरजी मुख्यमंत्री सहायता निधी ही जी आहे त्याच्या महाराष्ट्राचे प्रमुख आहे आणि वैद्यकीय क्षेत्रातलं एक नामवंत नाव आहे की मुंबईतला कुठलाही हॉस्पिटल असो, जे सर्व महाराष्ट्रात सर्वात मोठे मेडिकल कॅम्प झाले, यांच्या मेडिकल कॅम्पमध्ये असलेल्या पेशंटची संख्या एक एक लाख पर्यंत असलेली आहे आणि पाच पाच सात सात हजार डॉक्टर हे इथून मुंबईहून नंदुरबार सारख्या खेड्यात, ग्रामीण भागामध्ये नेलेल्या, महाराष्ट्राच्या प्रत्येक कानाकोपऱ्यात नेले. येत्या काळामध्ये मेडिकल कॅम्पही आपल्याला जोरात करायचे आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली करणार आहोत. आपल्या इथल्या कार्यकर्त्याला केंद्रातली, राज्यातली कुठलीही फॅसिलिटी अवेलेबल आहे. आणि काय होतंय की अनेक वेळा आपण चकचकीत काचा दिसलेल्या हॉस्पिटलमध्ये पेशंट नेतो, ऍडमिट होतो आणि नंतर त्याच्या बिलाकरता आपण पुढे मागे कसं होईल, पुढे मागे कसं होईल हे विचार करत राहतो. त्याच्यामुळे तो टाळण्याकरता आपला कार्यकर्ता ठामपणे गावामध्ये आपल्या पेशंटची काळजी घेऊ शकेल याच्याकरता असलेली ही आपली सर्वांच्या वतीने असलेली सोय आहे. याचा जास्तीत जास्त फायदा लोकांना व्हावा, रुग्णांना व्हावा, रुग्ण बरे व्हावे हीच शुभेच्छा. धन्यवाद.
त्याचे इथं लोकार्पण सोहळा साजरा होत आहे. या निमित्तानं आमदार प्रशांत ठाकूर, आमदार महेश बालदी, पनवेल आणि उरणमधील गोरगरिबांच्या दृष्टीनं, खेड्यापाड्यातील लोकांच्या दृष्टीनं एक विशेष असं मुख्यमंत्र्यांच्या नेतृत्वाखाली चालणाऱ्या अशा वैद्यकीय सेवा सुविधांच्या दृष्टीनं कक्षाचं उद्घाटन आज इथं पनवेलमध्ये होत आहे. आणि त्यामधून विविध ज्या सरकारी योजना आहेत, राष्ट्रीय राष्ट्रीय स्तरावरच्या, राज्य पातळीवरच्या, त्या लोकांपर्यंत पोचवण्याचं काम इथं वैद्यकीय सेवातून करणार आहे. मोठं असं पनवेल आणि उरण दोन्ही विधानसभा मतदारसंघातील ज्या ज्या गरजूंना माहिती पाहिजे आहे, ज्या ज्या सोयीसुविधा आहेत पण मिळत नाहीत, त्या मिळवण्याच्या दृष्टीनं या सहाय्यता केंद्रातून मदत होणार आहे. त्यासाठी रामेश्वरजी जे मुख्यमंत्र्यांचे महाराष्ट्राचे प्रमुख आहेत, असे त्यांचे ते प्रमुख इथं आले आणि त्याचबरोबर महाराष्ट्रातील पहिलं केंद्र माननीय मुख्यमंत्री फडणवीस साहेबांनी हे केलं होतं, तर वैद्यकीय सहाय्याचं पहिलं केंद्र इथं सुरू झालं आहे आणि या निमित्तानं सर्वांना त्याचा फायदा होईल. आणि कार्यकर्ते जे आहेत त्यांचे सर्व बी जे पीचे पनवेल उरणमधील, ते ह्याकरता लोकांना मदत करतील, त्याची माहिती देतील आणि या गोष्टी आर्थिक भार कमी करण्यासाठी प्रयत्न करतील.